की ज्या ठिकाणी काजळा गणेशनगर ठिका ठिकाणी जे तुमचं मेडिकल कॉलेज आणि वसतिगृह होऊ लागले तर त्याची खरेदी म्हणजे नियोजित जागा कन्यानगरला आहे, परंतु अचानक त्या ठिकाणी आली आणि त्या ठिकाणी आमचे जवळपास अडुसष्ट एकोणसत्तरपासून त्या ठिकाणी दलित आदिवासी भूमिहीन कास्तकार त्या ठिकाणी त्यांना काहीला सातबारा मिळाला आणि काहीला एकोणीसशे ब्याण्णवला प्रमाणपत्र दिलेले आहे तहसीलदारने की तुम्ही या जमीनचे मालक आहात म्हणून. आणि त्या ठिकाणी अचानक तुम्ही म्हणता आम्हाला इथं मेडिकल कॉलेज करायचं किंवा वसतिगृह करायचं आहे, तर त्या ठिकाणी आम्ही वसतिगृह किंवा कॉलेज होऊ देणार नाही. या संदर्भात ही सगळी मागणी आमची, आम्ही जरी शासनामध्ये असलो तरी ही चूक ही प्रशासनाची आणि प्रशासनाच्या चुकीमुळे आम्ही प्रशासनाला दाखवून द्यायला आलो त्या ठिकाणी की ह्या सगळ्या चुका तुमच्यात, कारण शासनाने जे काही जी आर पारित केलेले आहेत ते जी आर तुमच्याकडे अंमलबजावणीसाठी दिलेले आहेत, पण त्याची तुम्ही अंमलबजावणी करत नाहीत आणि केली तर काही ठिकाणी गलत पद्धतीने करतात.
तुमचं तुमचं पुढचं अं, नियो- नियोजन कसं असणार? तुम्ही हे जर मागण्या मान्य नाही झाल्या तर तुम्ही पुढं काय करणार?
हां, आता या मागण्यासंदर्भात आम्ही आठ वा दिवस वाट पाहणार आहोत. आम्ही उद्या मुंबईला जाणार आहोत, खोतकर साहेबांनी मी आणि काही आमचे पाच सात लोक. हा, तर त्या ठिकाणी ह्या सगळ्या आठही मुद्द्यावर आम्ही चर्चा करणार आहोत आणि आठही मुद्द्यावर मुद्द्यावर चर्चा केल्यानंतर जो काही माननीय मुख्यमंत्री आदेश देतील जिल्हा प्रशासनाला, तर त्या प्रशासनाच्या आदेशाची आम्ही म्हणजे वा आ पंधरा दिवस वाट बघू आणि पंधरा दिवसामध्ये जर आमचं समाधान नाही झालं तर पुढचं आंदोलन आमचं म्हणजे यापेक्षा वेगळं असेल. हां, यापेक्षा वेगळं असेल आंदोलन.
काय नाव आपलं?
हां, मी ॲडव्होकेट भास्कर मगरे, शिवसेना दलित आघाडीचा जिल्हा प्रमुख आहे.